जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी तीव्र निदर्शने केली. पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या नियोजन समितीच्या बैठकीनंतर शेतकरी नेते गजानन उगले हे आपल्या मागण्याचं निवेदन पालकमंत्र्यांना देण्यासाठी आले होते. मात्र यावेळी पोलिसांनी त्या शेतकरी नेते गजानन उगले यांना धक्काबुक्की करत कॉलरला धरून बाहेर काढले. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय. आज थेट जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शने केली. यावेळी पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या विरोधातही जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी शेतकऱ्यांची प्रचंड मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. त्यानंतर जिल्हा प्रशासनाला या मागण्याचं आपलं निवेदन देखील दिले. हा केवळ एका शेतकऱ्याचा अपमान नाही तर संबंध शेतकऱ्याचा अपमान आहे. त्यामुळे शेतकऱ्यासोबत गैरवर्तन करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावं या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी निदर्शने केली. यावेळी जिल्ह्यातील शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. येणाऱ्या काळात या मागणीचा विचार न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी शेतकरी नेत्यांनी केला आहे.
घटना झाली, आपले शेतकऱ्यांसाठी संघर्ष करणारे गजानन पाटील उगले यांना जी अपमानास्पद वागणूक दिली, त्यांच्या गचुंडीला धरलं, त्यांची कॉलर पकडली, त्यांना लोटत खाली ढकलून दिलं. आपण सर्वांनी ते टीव्हीवर बघितलेले, मीडियाच्या बांधवांनी आपल्याला ते दाखवलं. अत्यंत निषेधार्ह अशी गोष्ट आहे. जे पोलीस अधिकारी होते त्यांचं नाव काही पण असो, मला काही नावाशी घेणं देणं नाही, पण त्या पोलीस अधिकारी यांना माझा एक सवाल आहे, तुम्ही सुद्धा शेतकऱ्याचेच लेकरं आहे. ते पोलीस अधिकाऱ्याचा बाप पण शेतकरीच असणार आहे, कोणी दुसरं कोणी नाही. कारण आपण सगळे लोक आलेले खेड्यातून आलेले माणसं आणि शेतकऱ्यांचे ज्वलंत प्रश्न या जिल्ह्यामध्ये आहेत, घोटाळ्याचे प्रश्न आहेत, पीक विम्याचा प्रश्न आहे, प्रलंबित अनुदानाचा प्रश्न आहे आणि त्या शेतकऱ्याच्या प्रश्नाचं निवेदन फक्त त्या पालकमंत्र्याला द्यायचं होतं आणि त्या माणसाला तुम्ही ढकलून द्यायला लागले. अहो निवेदन मी तर म्हणतो त्या माणसाला तुम्ही सन्मानाने घेऊन जायला पाहिजे आणि पालकमंत्र्यांना म्हणायला पाहिजे शेतकरी प्रश्नाचं हे निवेदन आहे, मंत्री साहेब हा माणूस निवेदन द्यायला आला. आणि शेतकरी कार्यकर्ता असो, कामगार कार्यकर्ता असो किंवा कुठलाही सामाजिक कार्यकर्ता असो, अशा प्रकारे कुठल्याही पदावर असलेल्या शासकीय अधिकाऱ्याला सामाजिक कार्यकर्त्याचा अपमान करता येत नाही. लोकसेवक कायदा जो आहे त्या लोकसेवक कायद्याच्या तरतुदीनुसार हा या संबंधित जे काही कोणी अधिकारी असतील त्यांनी तो गुन्हा केलेला आहे, त्यांना शिवीगाळ केलेली आहे, एकेरी भाषेमध्ये त्यांनी त्यांना संबोधलेलं आहे, म्हणजे हा कार्यकर्त्यांचा त्यांनी अपमान केलेला आहे. आणि म्हणून आपण सर्वजण वेगवेगळ्या संघटनेचे, वेगवेगळ्या शेतकरी संघटना असतील, सामाजिक संघटना असतील, तिथं आलेलो, कारण हा त्यांचा एकट्याचा अपमान नाहीये ना. आपल्यासारखे अनेक कार्यकर्ते दररोज या ठिकाणी येत असतात. मंत्री असेल, कलेक्टर साहेब असतील, सीओ साहेब असतील, यांना आपण निवेदन देत असतो. आपण आपल्या स्वतःच्या मागण्या मांडायला इथं येत नाहीत, समाजाच्या मागण्या मांडायला येतो, शेतकऱ्याच्या मागण्या मांडायला येतो. गजानन उगले स्वतःच काहीच मांडायला आला नव्हता, सगळं आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचं संबंध दुखणं या ठिकाणी मांडायला आलता आणि त्याला तुम्ही अशा पद्धतीने वागणूक देता, याचा निषेध तर करावाच लागल. इथं कलेक्टर साहेबाला आपण आता निवेदन दिलो, एस पी साहेबाकडे चाललो, एस पी साहेबाला सांगावं लागल लोकसेवक कायद्यानुसार या माणसानी गुन्हा केलेला आहे, यांना त्या कायद्यानुसार कडक शिस्तभंगाची कारवाई झाली पाहिजे, बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट, इथून पुढं अशा प्रकारच्या घटना होऊ नयेत यासाठी आपापल्या वरिष्ठ अधिकाऱ्यानं आपापल्या विभागातल्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सूचना द्याव्यात की तुम्ही जे काही सामाजिक चळवळीतले कार्यकर्ते असतील त्यांचा सन्मान करा आणि मंत्री महोदयापर्यंत हे मीडियाच्या माध्यमातून जाणार आहे, त्यांनी या घटनाची दिलगिरी व्यक्त करावी आणि आणि दिलगिरी व्यक्त करूनच भागणार नाही तर सन्मानपूर्वक या गजानन पाटील उगले यांचं निवेदन देण्यासाठी त्यांनी वेळ द्यावा, हे सुद्धा या माध्यमातून मी आपल्याला सांगतो. दुसरी गोष्ट लास्ट आणि बेस्ट बोलतो, या जिल्ह्यामध्ये अवैध दारू विक्री कमी आहे का? या जिल्ह्यामध्ये मटके कमी आहेत का? या जिल्ह्यामध्ये दोन नंबरचे वाळू चोरीचे धंदे कमी आहेत का? मुरुम चोरीचे धंदे कमी आहेत का? अरे दिवसा ढवळ्या सगळं करायला लागले दोन नंबरचे धंदे आणि पोलीस प्रशासन शंडासारखं शेपूट घालून बसतंय, हे महसूल प्रशासन शंडासारखं शेपूट घालून तिथं बसतंय आणि कार्यकर्त्याला मात्र हाणमारी करतंय. हा कुठला मर्दपणा आहे? हा मर्दपणा नाही, हा शंडपणा आम्ही म्हणतो. आणि या माध्यमातून दुसरे आणखी आव्हान तुम्हाला करतो आणि प्रशासनाला इशारा पण देतो, तुम्ही निवेदन द्यायला दारातून आलो म्हणून आम्हाला रोखलं, तुम्हाला असा इंगा दाखवू त्या मंत्र्याला बी पळता येणार नाही आणि तुम्हाला बी कुठं तिथं मंत्र्यापर्यंत पोहोचता येणार नाही. अशा प्रकारचा इंगा येणाऱ्या काळात तुम्हाला दाखवू, एवढा पण या ठिकाणी आम्ही इशारा देतो. कारण एकदा आपण केलेला आहे. देवेंद्र फडणवीसची सभा चौफुली कलश या ठिकाणी होती. इथं कार्यकर्ते आहेत आमचे कदम बाबा, त्यांचं भाषण रोखण्याचं काम शेतकरी कार्यकर्त्यांनी आम्ही केलेलं आहे. आमच्यापर्यंत पोलिसाला यायला कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं लागले. मग असा शिवाजी महाराजाचा गनिमी कावा करून मंत्र्यापर्यंत काय तिथे बी जायला आम्ही बसलोच राव. पण त्याच्यामुळं आता सांगतो पोलीस बांधवांनो, हात जोडून विनंती आहे, नम्रपणे विनंती आहे, तुम्ही आमचे भाऊ आहेत, भावासारखा आमच्या संग वागा, एवढंच येतं बोलतो आणि लांबलेले दोन शब्द थांबवतो.
थांबा थांबा थोडं, धक्का देऊ नका. अरे थांबा ना.
धन्यवाद. राजभाऊ काही फोटो
स्वागतच करतो. त्यामुळे मी पोलीस प्रशासनाला या ठिकाणावरून एक विनंती आहे साहेब तुम्हाला, जिल्हा अगोदरच पेटलेला आहे. मागील दोन वर्ष झाले जिल्ह्याचं नाव, पूर्ण महाराष्ट्राचं नाव आपल्या जिल्ह्यामुळं मला वाटतंय उंचावलेलं नाही तर बदनाम झालेलं, आणि बदनाम करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या जिल्ह्यातल्या फक्त पोलीस डिपार्टमेंटने केलेलं आहे. आणि तुम्हाला जर परत या ठिकाणी जिल्ह्याचं नाव बदनाम करायचं असेल, कारण की आम्ही काय, आम्हाला काय पगारा नाही, तर आम्हाला पगार नसताना आम्ही लोकांचे प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी या ठिकाणी येतो.
चोरा संघ धरल्या गेला ना पी I.
ज्यांना पगार आहे तर ते पगारा घेऊन मात्र गड्यात सालगडी जसा असतो एखाद्या आमदार खासदाराचा, त्या पद्धतीने तुम्ही त्यांना त्यांचे कामं करतात. तुम्हाला जर त्यांनी नाल्या जरी काढायच्या सांगितल्या तरी तुम्ही काढू शकता. एवढी नीच पातळी तुम्ही या ठिकाणी ओलांडलेली आहे. तुमच्या मानसिकतेचा आम्हाला कीव येते. म्हणून माझी तुम्हाला फक्त या ठिकाणाहून एकच विनंती आहे, तुम्हाला महाराष्ट्र लोकसेवा आयोगातून तुम्ही ज्या पदं मिळवले ते पदं मिळवण्यासाठी किती वर्ष तुम्ही तयारी केलेली आहे तर त्याचा एकदा विचार करा. कारण की मी सुद्धा त्या क्षेत्रामधून आलेलो आहे. अनेक पोरं येतं की ते आयुष्य आपलं ते टकलं पडले परंतु नोकऱ्या नाही लागलेल्या, आणि तुम्हाला नोकऱ्या लागल्याच्या नंतर मात्र तुम्ही गैरफायदा कोणाचा घेता. ज्या बापानं तुम्हाला शिकवलंय, त्या बापानं तुम्हाला शिकवलंय, त्यांना मोठं केलंय, त्या बापाच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या लोकांना जर तुम्ही अशा पद्धतीची वागणूक देत असाल, म्हणजे आज माझ्यावरती टाइम आलाय, उद्या पूर्ण जिल्ह्यामधल्या कुठल्याही लोकांना तुम्ही काही समजणार नाही. बरोबर आहे. जर या ठिकाणावरून तुम्हाला दुसरी एक विनंती आहे, बघा त्रेचाळीस हजार लोक असे ते जिल्ह्याभरामधले त्यांना अतिवृष्टीची रक्कम अद्यापर्यंत मिळालेली नाही. एकशे अठरा कोटी रुपयाचा घोळ या एकशे अठरा कोटी रुपयाचा घोळ म्हणजे तुम्हाला सांगतो, जी अतिवृष्टी झाली होती त्यामध्ये परतूर तालुका संपूर्ण होता, मंठा तालुका संपूर्ण होता, घनसावंगी संपूर्ण होता, त्याचबरोबर अंबड संपूर्ण होता आणि जालना तालुक्यातले तीन मंडळ होते. ह्या जेवढे मंडळ अतिवृष्टीमध्ये समाविष्ट होते त्या मंडळामध्ये काम करणारे महसूलचे सर्व अधिकारी, त्या मंडळामध्ये काम कर त्या गावामध्ये काम करणारे कृषी सहाय्यक, त्या ठिकाणी कृषी सहाय्यक नसतील त्या ठिकाणी ग्राम विस्तार अधिकारी, एकही अधिकारी या घोटाळ्यापासून बाहेर नाही, एकही घोटाळ्यापासून बाहेर नाही. पूर्ण तुम्हाला याद्या जो महसूल विभागाने चौकशी समितीने दिलेला अहवाल आहे तोच सांगतो मी तुम्हाला. बहात्तर पानाचा जो का अहवाल चौकशी समितीने दिलेला आहे त्यामधून एकही अधिकारी यापासून सुटत नाही. मग आता प्रश्न त्या ठिकाणी आपण उपस्थित काय केला होता, आपली मागणी काय होती? अरे नुसतं फक्त एक कागदोपत्री घोडे नाचून तुम्हाला एवढा भ्रष्टाचार झाला दाखवलाय. आता इथं हे काका इथं एक लहरेचे पाच एकर क्षेत्र कोरडवाहू म्हणून यांनी काय केलं, ह्या महसूलच्या कर्मचाऱ्याने, कृषीच्या कर कर्मचाऱ्याने की बाबा रे तुला पाच एकर कोरडवाहू आहे ना, मी तुझं काय करतो माहितीये का, फळबाग लावतो, फळबाग. आता कोरडवाहूचं अनुदान वेगळं येतं आणि फळबागाचं अनुदान, पैसे येण्याचे तर अनुदानाचे तर येईन जवाचे यायचं तवा, परंतु अगोदर त्या शेतकऱ्याच्या खिशातून याने पाच पाच हजार दहा दहा हजार रुपये घेतलेले आहेत, अनुदान आणून देतो म्हणून, आणि शेतकऱ्याने दिलेत, बरोबर आहे. मग आता आपली मागणी काय होती, हे जे घोटाळेबाज सर्व अधिकारी असतील यांच्यावरती शासनाला फसवल्याप्रकरणी आर्थिक गुन्हे दाखल करा, आर्थिक फसवणुकीचे गुन्हे दाखल करा. आणि जोपर्यंत यांच्यावरती आर्थिक फसवणुकीचे गुन्हे दाखल होणार नाहीत तोपर्यंत आपण यांच्यावरती ईडी लावू शकत नाही, बरोबर आहे. मग आता हे किती लोक आहेत माहिती आहे का तुम्हाला, टोटल किती लोक आहेत एक साधारणपणे या घोटाळ्यामध्ये किती लोक असतील? दोनशे छप्पन लोक आहेत. टोटल किती येतात? दोनशे छप्पन. दोन तालुक्याचे चार तालुक्याचे तहसीलदार आहेत त्याच्यामध्ये, चार तालुक्याचे तहसीलदार. आपण त्यांना कागद देण्यासाठी जातो तेव्हा ते एसी लावून बसलेले असतात, बोलायला सुद्धा त्यांच्याकडे टाइम नसतो. म्हणून आपली मागणी होती की हे जे घोटाळेबाज अधिकारी आहेत या घोटाळेबाज अधिकाऱ्याला सर्वप्रथम आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी शासनाची त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा, ही आपली मागणी होती. त्यांनी जी कमवलेली संपत्ती आहे बेनामी, त्या संपत्तीची देखील चौकशी करा, त्यांची संपत्ती जप्त करा आणि त्यांना तुरुंगात टाका, ही आपली मागणीसाठी आपण त्या ठिकाणी निवेदन द्यायला गेलो होतो. परंतु त्या ठिकाणचा प्रोटोकॉल मी बघितला. आता मला काय एंट्री नसती का डीपीडीसीच्या बैठकीमध्ये कलेक्टर साहेबाला एक मेसेज टाकला असता, कलेक्टर साहेब म्हटले असते तुम्ही या, परंतु मी ते दुःख बघत होतो. अनेक शेतकरी बांधव त्या ठिकाणी आलेले होते. कुत्रा जसं एखाद्या बंगल्याच्या पायरीवर बसतं का तसे शेतकरी त्या ठिकाणी काही बसलेले होते. आणि मात्र मधून फोन यायचा कार्यकर्त्याचा, सोडा पोलीस वॉचमॅन सारखं काम करत होते गेटवरती. इथं सहा ते सात पोलीस होते, त्या गेटवरती पोलीस होते, त्या गेटवरती पोलीस होते, मध्ये चार ठिकाणी पोलीस होते, वरती चार ठिकाणी जवळपास जणू काय चेक नाका, जसं लॉकडाऊन मध्ये चेक नाके तयार केले होते तशा प्रकारचे चेक नाके पालकमंत्री जिल्ह्यामध्ये आल्याच्या नंतर प्रोटोकॉल असतो का? मुख्यमंत्री होता का तो? एवढे चेक नाके त्या ठिकाणी लावायचे. मुख्यमंत्र्याला जो प्रोटोकॉल असतो, जेवढे सिक्युरिटी पाहिजेत तेवढे पालकमंत्र्याला त्या दिवशी होते. इतके का होते याचं कारण त्यांनी स्पष्ट करावं. बरोबर आहे? तुम्हाला पूर्ण जिल्ह्याचेच पोलीस लागतात का? एक माणूस सांभाळण्यासाठी जर पूर्ण जिल्ह्याचे पोलीस लागत असतील तर बिन बिनधोक आमची म्हणणं आहे, एस पी साहेब, कलेक्टर साहेब, तुम्हाला आमची विनंती आहे, पुढच्या वेळेस जेव्हा कुठं जेव्हा कधी पालकमंत्री या जिल्ह्यामध्ये येतील, तुम्ही सर्वचे सर्व जेवढे पोलीस या जिल्ह्यासाठी काम करणारे असतील ते सर्वचे सर्व त्यांच्या पाठीमागे लावा. हो द्या काय व्हायचं इकडे, बाकी आम्हाला तुमच्या सिक्युरिटीची गरज नाही सर्वसामान्य शेतकऱ्याला. परंतु नेमकं प्रोटोकॉल कोणासाठी आहे? कार्यकर्ते वर तुम्ही घेऊन जाता, सामान्य लोकांना कुत्र्यासारखं बाहेर बसवता पायऱ्यावरती, आणि ज्या वेळेस त्याला निवेदन द्यायचं असतं त्यावेळेस तुम्ही मात्र नुसत्या कागदाच्या पुतळ्या अशा घेता आणि पुढे पुढे चालता. अरे किती दिवस हे लोक कोणासाठी झटले झटत येते? यांची पार्श्वभूमी तुम्ही यांचा एका एकाचा जर इतिहास काढला तर ह्या लोकांना किती किती लोकांचे कामं केलेले आहेत. एकदा यांच्या चेहऱ्याकडे बघा, फक्त हे लोक कमी आलेत म्हणून बघू नका शकतात. हे बिनपगारी तुमच्यापेक्षा दहा पटीनं कामं करणारे लोक आहेत. म्हणून तुम्हाला एकदा विनंती आहे, त्या कर्मचाऱ्याला त्या कर्मचाऱ्यानं माझी गचुंडी नाही धरली साहेब, माझी एकट्याची गचुंडी धरली नाही. मी गचुंडी धरण्याच्या अगोदर सांगतो, तिकडून मॉपनं ढकली ढकली मॉप मॉप ढकलल्याच्या नंतर तो माणूस माझ्या उरावरती बसला, पडला. त्याच्यानंतर मी उठायला गेलो, त्यांनी उठवलं. उठल्याच्या नंतर बन्सल साहेब आले, स्वतः त्या ठिकाणी एस पी साहेब आले. एस पी साहेब म्हटले जाऊ दे, एस पी साहेब म्हटले जाऊ दे. स्वतः जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब आले, जिल्हाधिकारी साहेब सुद्धा म्हटले उगले मला सांगायचं काय तर म्हटलं नाही सर. मग तुम्ही विचार करा, त्या दोघांना दोघांनाही सांगून ह्या मुजोऱ्या अधिकाऱ्याने मात्र माझी तर कॉलर पकडलीच, परंतु बाहेर आल्याच्या नंतर जे मीडियाचे बांधव आहेत, अफसरबाई सही आहे की नाही, हे लोक आपलं दुःख कोणापाशी मांडतात? सगळ्या प्रसार माध्यमाला, म्हणजे आपल्याला कळावं याचं दुःख मांडण्यासाठी मांडण्याचं काम हे कोण करतात? प्रसार माध्यम. त्यांना देखील आरेरावीची भाषा या मुजोर अधिकाऱ्याने केली. मग या पावर नेमके येतात कोणीकडून? मुख्य म्हणजे ह्या अधिकाऱ्याला पावर कुठून आले? जर एसपीचं ऐकू शकत नाही, कलेक्टरचं ऐकू शकत नाही, बरोबर आहे. जी घटना जशी सराटी अंतरवलीमध्ये लाठीचार्जची झाली होती, म्हणजे पावर नेमके त्या टायमाला अधिकाऱ्याला कोणी दिले होते, त्याच पण आणखी त्याची चौकशी झाली नाही, काही नाही. मग आता असेच प्रश्न जर उद्या जिल्हा पेटला, उद्या जर जिल्हा पेटला, हा कोणामुळे पेटलेला आहे? ही परत तुम्हाला दुसऱ्यांदा सांगतोय, चुकी कोणामुळे झालेली? फक्त पोलीस प्रशासनामुळे. कारण की पोलीस प्रशासन कसं वाटतंय, जणू काय सालगडी येते एखाद्या आमदार खासदार. अहो आम्ही कोणामुळे भांडतो? पाच आमदार आणि दोन खासदार हे मूग गिळून बसले या लोकांच्या प्रश्नासाठी.
म्हणून आम्ही भांडायला आलेलो तिथे, म्हणून आम्ही पाठपुरावा करतो. पाच आमदाराचं काम आहे, आमचं काम नाहीये. आणि मात्र ते लोक त्या टायमाला ऐकते, त्या डीपीडीसीच्या बैठकीमध्ये येतात, त्यांचे का पन्नास पन्नास कोटीची शंभर शंभर कोटीची डील होते, त्यांच्या कार्यकर्त्याला दोन कोटी, तुला पाच कोटी बनव रस्ता, हे काम ते करतात. मात्र शेतकऱ्याला यांनी वाऱ्यावर सोडले. बांधवांनो, त्रेचाळीस हजार लोकांना दोन हजार बावीस तेवीस तेवीस चोवीस या दुष्काळी आणि अतिवृष्टी अनुदानापासून वंचित आहेत. आणि हा पैसा कधीपर्यंत मिळणार नाही माहिती का? मी स्वतः त्या दिवशी कलेक्टर साहेबाला विचारलं, मी स्वतः आमदाराला विचारलं, मी स्वतः तालुक्याच्या तहसीलदाराला विचारलं, म्हणलं साहेब डीबीटी साईट कधी सुरू होणार? आम्ही जलसंबंधी आंदोलन केलं, चौदा तारखेला डीबीटी साईट सुरू होणार होती, डीबीटी साईट सुरू नाही. साहेब म्हटलं अनुदान नेमकं कधी पडणार आहे? मग डीबीटी साईटच जर सुरू नाही तर अनुदान कधी पडणार आहे? साहेबांच्या तोंडातून एक शब्द देखील नाही आला. आमदार मला म्हटले तू गाडीत बस. मग आमदार जर म्हणतात की तू गाडीत बस म्हणजे काहीतरी लोचा आहे. बांधवांनो, हा एकशे अठरा कोटी हे ज्या हरामखोर अधिकाऱ्यांनी जे पैसे लाटलेले आहेत ते पैसे जोपर्यंत ते शासनाच्या अकाउंटवरती जमा करणार नाही तोपर्यंत त्रेचाळीस हजार लोकांना अनुदानापासून वंचित राहावं लागेल. किती लोकांना? त्रेचाळीस हजार. साहेब, जिल्ह्यातल्या त्रेचाळीस हजार लोकांना एक दोन वर्ष झाले अनुदान मिळालेलं नाही. विचारा कलेक्टर साहेबाला, मी बोलत नाही. कलेक्टर साहेब म्हटले सत्तावन्न कोटी बाकी येतं. किती कोटी बाकी येतं? सत्तावन्न कोटी बाकी येतं. मग सत्तावन्न कोटी बाकी येतं, हे सत्तावन्न कोटी रुपये कोणी खाल्लेले आहेत? कोणी खाल्ले ते या अधिकाऱ्याने. आणि भरलेत किती माहितीये का? भरले शहात्तर कोटीचा घोळ आहे हो, म्हणजे एकशे अठरा कोटीपर्यंत जाणारे दोन हजार बावीस जर काढला तर त्याच्यापैकी फक्त पावणे पाच कोटी रुपये भरले, पावणे पाच कोटी. आणि तेही कोणी भरले? तलाट्याच्या हाताखाली काम करणारे जे पोरं येतं त्या पोराला या तलाट्याने सांगितलंय, अरे बाबा माझ्या गळ्याला आलाय, आता तू पैसे भर. दोन तहसीलदारचे हस्तक एकाने ऐंशी लाख रुपये त्या दिवशी भरले. तो मला धमक्या देतो, तू काय, तू कशामुळे लढायला लागला, तू कशामुळे हे प्रश्न उचलायला लागला? अरे ज्या अधिकाऱ्याने या इथून सगळ्या याद्या पुरवल्यात त्या अधिकाऱ्याला धमक्या द्यायला लागले ते. हेच लोक जे अधिकाऱ्यानं घोळ केला तेच अधिकारी, इथला एक बेरड नावाचा अधिकारी आहे नैसर्गिक आपत्ती म्हणला, त्याला धमक्या द्यायला लागलेत. मग पोलीस प्रशासन नेमकं करताय काय? म्हणून प्रश्न आमचा हा आहे बांधवांनो, आम्ही सामान्य लोक आहेत, आम्हाला तुमचीही क्यू येते, तुम्ही आमच्यासाठी काम करतात. मग आता विषय हा आहे की त्या दिवशी मला एकट्याला धरलेली कॉलर ही माझी नाही तर दहा लाख शेतकरी जालना जिल्ह्यामध्ये ह्या दहा लाख शेतकऱ्याची कॉलर.
जय जवान, जय जवान. शेतकरी एकजुटीचा,
आमची मागणी अशी, आता तुम्ही इथं आहे तर तुमच्या वरिष्ठांना कळवा, तुमचे वरिष्ठ जे आहेत कुलकर्णी साहेब, तुमच्या वरिष्ठांना कळवा की आता जो संबंधित अधिकारी होता संतोष साबळे, हा अधिकारी मोठ्या लेवलचा पी आय, बरोबर आहे. तर पी आयची बदली करणे असो किंवा त्याला निलंबित करणे असो, हे जे काय प्रोसेस असते वरिष्ठ अधिकाऱ्याकडूनच होणार आहे. त्यामुळे आमची मागणी आहे त्या अधिकाऱ्याला जर तुम्ही निलंबित केलं नाही तर आम्ही मात्र आमचा हा जो रेटा आहे येणाऱ्या तीस जूनला तुम्हालाही माहिती आहे महाराष्ट्र विधानसभेचं आणि महाराष्ट्र विधान परिषदेचं पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे. पावसाळी अधिवेशनामध्ये मात्र चलो मुंबई जर आम्ही म्हटलो एकदा तर परत एकदा जिल्ह्याचं नाव खराब होऊ शकतं आणि ते करण्याचं पाप फक्त पोलीस डिपार्टमेंट करू शकतं किंवा इथं बसलेले जे न्यायदेवता, आपण ज्याला प्रथम न्यायालय म्हणतो, त्यांच्या हातून होऊ शकतं. आणि हे जर पाप तुम्हाला जर करायचं नसेल तर पहिलं त्या अधिकाऱ्यावरती कारवाई करा, हीच आमची या ठिकाणी नम्र विनंती आहे. जय जवान, जय किसान. त्यानंतर.
दादा, काय निवेदन आहे आज?
आंदोलन हे आंदोलन आपण मोठं करू.
दोन दिवसापूर्वी जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री माननीय पंकजाताई मुंडे यांच्या नेतृत्वात डीपीडीसी ची मीटिंग होती. त्या मीटिंगमध्ये तालुक्यातील पाचही आमदार उपस्थित होते आणि त्या ठिकाणी सर्वसामान्य शेतकरी मात्र ताटकळत दारामध्ये उभा होता. सर्वसामान्य शेतकऱ्याला तिथं परमिशन नव्हती जायला, त्या ठिकाणी निवेदन घेण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी व्यवस्था नव्हती. पण आमदारांच्या कार्यकर्त्याला मात्र व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असून डीपीडीसीच्या मीटिंगमध्ये त्या ठिकाणी एंट्री होती. म्हणून सर्वसामान्य शेतकऱ्यांचे चळवळीतल्या कार्यकर्त्यांचे निवेदन घेण्यासाठी वेळ मिळाला नाही. आमच्या चळवळीतला एक कार्यकर्ता, युवा शेतकरी संघर्ष समितीचा एक कार्यकर्ता निवेदन द्यायला वेळ भेटला नाही म्हणून शेवटला ताई बाहेर निघाल्यानंतर गेला, परंतु त्याला त्यांच्या पर्सनल सिक्युरिटीने बाहेर ढकललं, पोलीस यंत्रणेने त्याची गचुंडी धरून त्याला बाहेर काढलं. ही वागणूक इथल्या जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मिळणार असेल तर ही संबंध केवळ गजानन उगले या एका शेतकऱ्याचा हा अपमान नाही, तर संबंध जालना जिल्ह्यातल्या शेतकरी बांधवांचा हा अपमान आहे, घोर अपमान आहे. आणि हा अपमान त्या महाराष्ट्र राज्यात आहे ज्या महाराष्ट्र राज्यात छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला हात लावाल तर हात कलम केले जातील. त्याच महाराष्ट्रात अशा निंदनीय घटना शेतकऱ्याच्या बाबतीत घडतात, हे फार दुर्दैवी आहे.
काय
घटनेला जबाबदार जे पोलीस अधिकारी होते ते पी आय संतोष साबळे यांना बडतर्फ करण्यात यावं. अशा पद्धतीचं वागणूक शेतकऱ्यांना मिळत असेल तर अशा संपूर्ण शेतकऱ्याच्या वतीनं त्या अधिकाऱ्यांना बडतर्फ करण्याची आमची प्रामुख्याने मागणी आहे.
अल्टिमेटम काय आहे?
अल्टिमेटम आहे, येत्या दोन दिवसामध्ये जर आम्ही आज निवेदन एस पी साहेबांना दिलेलं आहे, दोन दिवसामध्ये संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई कारवाई झाली नाही, आज आम्ही या तालुका पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्या विरोधात एनसी देखील दाखल करत आहोत. जर त्यांच्यामध्ये कार त्यांच्यावर रीतसर कारवाई होऊन शिस्तभंगाची कारवाई असेल, त्यांच्यावर योग्य ती कारवाई जी काही असेल ती झाली नाही तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा इथल्या शेतकऱ्यांना अपमानित करणाऱ्या या सरकार आणि पोलीस प्रशासनाविरोधात मोठं आंदोलन उभं करणार.
नाव काय नाव?
मी ज्ञानेश्वर उडान आणि आमचे सर्व संघर्ष समिती शेतकऱ्यांची टीम.
त्या शेतकरी संघटनेच्या नेत्याला, कार्यकर्त्याला शेतकऱ्याचे प्रश्न सरकारच्या समोर मांडत असताना जी पोलीस प्रशासनानं वागणूक दिली, त्या घटनेचा मी मातंग मुक्ती सेनेचा महाराष्ट्राचा अध्यक्ष या नात्यानं, मी स्वतः अशोक साबळे, अध्यक्ष मातंग मुक्ती सेना महाराष्ट्र राज्य, मी या गोष्टीचा धिक्कार करतो आणि या आंदोलनाला माझ्या संघटनेचा पाठिंबा देण्यासाठी मी इथं आलोय. मला तीन मेला इथं बदनापूर पोलीस स्टेशनला माननीय डीवायएसपी साहेब कुलकर्णी साहेबांनी सांगितल्यामुळं मी एका कामासाठी बदनापूर पोलीस स्टेशनला गेलो होतो. तिथला ठाणे अंमलदार कैलास सायंबर यानं सांगितलं की तुम्ही जर असे प्रश्न घेऊन जर आले तर मी तुमच्यावर सरकारी कामात अडथळा आणला अशी फिर्याद देऊन तुमच्यावर खोटा गुन्हा दाखल करीन, तुम्हाला काय करायचे ते करून घ्या. मग हा सरकारचा पाठिंबा आहे का या प्रशासनातल्या या माजोरे वागण्याला? आणि हा प्रशासनाचा जो माजोरा माजोरापणा आहे तो उतरवण्यासाठी, ही अफसरशाहीची दादागिरी ही संपवण्यासाठी, अफसरशाहीतली घमंडी ही कुठंतरी संपली पाहिजे, याच्यासाठी आम्ही लोकशाहीच्या मार्गानं इथं निवेदन देण्यासाठी आलोय. आणि शेतकरी संघटनेचे जे जे आता या पुढचे जे आंदोलन राहील या मागणीसाठी, त्या त्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी मी आणि माझी संघटना मातंग मुक्ती सेना आम्ही सोबत राहू. एवढं बोलतो, थांबतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.